नांदगाव चौकातील उड्डाण पुलावर चार वर्षात दुसऱ्यांदा पडलं भगदाड. हिंगणघाट शहरातून गेलेला एन एच चव्वेचाळीस राष्ट्रीय महामार्गावर नांदगाव चौकातील पुलावर दुसऱ्यांदा भगदाड पडलं. त्यामुळे शासकीय अधिकारी व कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करून कारवाई करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांची मागणी. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
नांदगाव चौरस्ता हिंगणघाटमध्ये मी नॅशनल हायवे चौवेचाळीस नॅशनल हायवेवर एक मोठा ब्रिज बनलेला आहे. त्या ब्रिजमध्ये चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा गड्डा पडलेला आहे आणि तो गड्डा बघा, हा जीव घेणारा गड्डा आहे. दहा एम एमची सळाक वापरलेली आहे, आठ एम एमची सळाक वापरलेली आहे आणि काही सळाक मधातूनच कट झालेली आहे, कंटिन्यू सळाक नाही आहे. आज बघा, या जर गड्ड्यामध्ये जर कोणी ॲक्सिडेंट झाला, जर एखाद्याची गाडी फसली, जर कोणी मरण पावला तर त्याचा जबाबदार कोण राहणार आहे, कोण राहणार आहे? आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर संग आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो अभद्र भाषेमध्ये आमच्यासोबत बोलून राहिलेला आहे. तो म्हणते की कोणी मेले तरी मला काही फरक पडत नाही, पण सत्तेधारी लोक माझ्या पाठीशी आहे. बघा, चार वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे या पुलाच्या माध्यमातून. मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करतो का तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं ज्या पद्धतीनं गड्डा पडलेला आहे, हा चार वर्षात दुसऱ्यांदा गड्डा पडलेला आहे आणि आर पार गड्डा आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, याच्यावर चौकशी लावली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही मागणी करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.